महाराष्ट्राचं तरुण तुर्क आणि तडफदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उर्फ देवाभाऊ यांनी अगदी देवाच्या तोंडात शोभेल असं विधान केलं आहे. त्यांनी तसे विधान करून आपल्या मनाचा मोठेपणा दाखवला आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलंच पाहिजे. भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष परवा लातूरला गेले होते. एखाद्या शहरात आपल्या पक्षाचा अध्यक्ष आला आणि तो पहिल्यांदा आला तर त्याच्या आगमनाचं जंगी स्वागत केलं जातं. त्यासाठी फार मोठा समारंभ होतो. कार्यकर्त्यांना हुरूप येतो आणि मग पक्षाचे सर्वाधिकार बनल्यावरती कधी कधी समोरच्या नेत्याच्या हुरूप आणि उत्साह पाहून एखादा वेडावाकडा शब्द चुकून बाहेर पडतो. आजकाल वेड्यावाकड्या शब्दांनाही सरळ करण्याची जादुई किमया अनेक जण करतात, मात्र बरेचदा त्यात उलटी होतं. ravindra chavan यांनी बोलण्याच्या ओघात लातूरमधून आता विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील असं विधान केलं होतं. समोरच्या कार्यकर्त्यांचा हुरूप पाहून अतिउत्साहाच्या भरात ते बोलून गेले असतील, परंतु विलासराव देशमुख यांचा पक्षविरहित मैत्रीचा धागा सर्व पक्षांना बांधून ठेवणारा होता. विलासरावांची हृदयाला भिडणारी भाषणं, त्यांचा प्रसन्न आणि हसतमुख चेहरा, त्यांची सभा जिंकण्याची हातोटी, तसेच सर्व पक्षातील त्यांची मैत्रीची बंध महाराष्ट्राला चिरपरिचित आहेत. तसे पाहिले तर विलासराव देशमुख राजकारणातील ऐन तारुण्याच्या वयात या पृथ्वीतलावरून गेले. त्या काळात विरोधी पक्षात असलेले गोपीनाथराव मुंडे आणि विलासराव यांची तात्विक विरोध कितीही असला तरीही ते दोघे पक्के जीवाभावाचे मित्र होते. ही बाब देवेंद्र फडणवीस उर्फ आपले देवाभाऊ यांना चांगलीच ठाऊक आहे. विलासरावांबद्दल लातूरच्या जनतेला किती जिव्हाळा वाटतो, त्यांच्यावरती तळागाळातील जनतेपासून ते मोठ्या मोठ्या अनेक व्यक्तींची किती विश्वास आणि प्रेम होतं आणि अजूनही टिकून आहे हे आम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही कधीही फोन करा, स्वतः फोन उचलून बोलणारा मुख्यमंत्री म्हणून विलासराव प्रख्यात होते. कितीही गंभीर विषय असेल तरीही त्याचं निवारण करण्यासाठी विलासराव सदैव तत्पर असत. आपले सध्याचे मुख्यमंत्री त्यांच्या विरोधी पक्षातील आहेत, पण देवेंद्रजींनी त्या शब्दांमध्ये विलासरावांच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन केलं आहे. ते निश्चितच देवेंद्रजी यांचा स्वभाव आणि त्यांच्या सध्याच्या निवडणुकीतील पदाला साजेसं आहे. सध्या महापालिकेच्या निवडणुकीचे दिवस आहेत. अशा वेळी कोणतेही विधान करताना अतिशय सावधानता बाळगायला पाहिजे. ravindra chavan यांनीही एकूण परिस्थिती पाहून दिलगिरी व्यक्त केलेली आहे. ते मोठे नेते होते. विलासराव मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना त्यांचं काम खूपच चांगलं होतं असे सांगून ravindra chavan यांनी आपले शब्द जवळपास मागेच घेतले आहेत आणि विलासरावांची स्तुती सुद्धा केली आहे. अशा वेळी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी जी भूमिका घेतली आहे ती निश्चितच मनाचा मोठेपणा दाखवणारी आहे, हे मात्र खरं आहे.
महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा वेगळ्या वळणावरती जाऊ नये म्हणून देवेंद्रजी यांनी तात्काळ वक्तव्य करून ज्या पद्धतीने दिलगिरी व्यक्त केली त्यामुळेच विलासरावांच्या चाहत्यांची नाराजी आणि प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनाही सावरण्याचं कार्य त्यांनी केलं आहे. पक्षापक्षात विचारांची लढाई असली तरीही कोणत्याही पक्षाचा नेता राज्याला विकासाच्या पक्षाकडेच घेऊन जाईल त्यात शंका असण्याचं काही कारण नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षानेही आता विधानाचं भांडवल न करता मुख्यमंत्र्यांनी जी भाषा वापरली आहे त्याचं स्वागत केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनीही या वादावरती पडदा टाकून चांगलंच काम केलं आहे असंच म्हणावं लागेल.